कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. माता सीता आणि त्यांची दोन मुलं. ते नेहमीच आपल्या मुलांशी संवाद साधायच्या, गोष्टी सांगायच्या, त्यांना निसर्गाची ओळख करून द्यायच्या. मुलं आता मोठी होत होती आणि आईपेक्षाही त्यांची उंची वाढली होती. प्रभू श्रीराम नेहमीच कुटीत येत, पण कुठेही महाराजाची वस्त्र त्यांच्या अंगावर नसत. एक साध्या तपस्वीच्या रूपात, एक साध्या संन्याशीच्या रूपात ते तिथं कुटीमध्ये येत असत. एकदा ते असेच आलेत आणि त्यांनी सांगितलं की सीते, आता आपल्या मुलांना त्यांचे वडील कोण आहे आणि त्यांची आई नेमकी कोण आहे हे सांगायची वेळ आली आहे आणि तुझीही आता इथून प्रस्थान करण्याची वेळ आली आहे, तर तू त्यांना जरूर बोलाव आणि सांग.
त्यावर माता म्हणाल्या, हो हो, अगदी नक्कीच, पण तुमच्याच मुखातून ते बोलू देत. तिथे सोमा आणि माता दोघी हसायला लागल्या. मुलांना बोलावण्यात आलं आणि आता शब्दांची जुळवाजुळव कशी करायची, कसं आपल्या मुलांना सांगायचं की मी तुमचे वडील आणि ही तुमची आई ही महाराणी आहे ते. त्यांना खूप त्या दिवशी अवघडत होतं. इतक्या वर्षांपासून आपण आपल्या मुलांना ही गोष्ट सांगितलेली नाही, आता कसं सांगायचं? आणि मग ते फार धारिष्ट करून आपल्या मुलांशी बोलणार. तोच मातेला कळलं की यांना काही सुचत नाहीये. आणि मग माता बोलू लागल्या, आता तुम्ही मोठे झालात आणि तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत. बघा तुम्हाला काय ऐकायला मिळतंय ते. प्रभू श्रीरामांना त्यांनी खूण केली की आता तुम्ही बोला. तोच श्रीराम म्हणाले, तुम्हाला ठाऊक आहे का, मी श्रीराम, जनक महाराजांचा मुलगा. आणि त्यांनी आपली ओळख अशा पद्धतीने करून दिली की कौसल्या सूत आहे वगैरे, आणि माता सीतेचा मी नवरा आहे, तुमचे मी वडील. तर तोच ती दोन्ही मुलं खिदी खिदी हसायला लागले. वडिलांना वाटलं मुलांना शॉक, म्हणजे अगदी आश्चर्य वाटेल की बापरे, हे आपले वडील आहे, आपल्याला माहितीच नाही वगैरे वगैरे, या आविर्भावात असते. पण तसं झालं नाही. मुलं हसतात काय? वडिलांना आणखीनच आश्चर्य वाटलं. तेव्हा मुलं म्हणाले, आम्हाला ही गोष्ट केव्हाच माहिती होती. अरे पण तुम्हाला असं का नाही वाटलं की तुम्ही राजवाडा सोडून इथे राहतात आणि ह्याचा एकदा तरी मला प्रश्न विचाराल की आम्ही इथे का, जेव्हा आम्हाला आमचा राजवाडा होता? तेव्हा मुलं इतकी समजूतदार, ती म्हणाली की बाबा आम्हाला माहिती आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल तुम्ही दोघं, तो आमच्या भविष्यासाठी आणि विश्वाच्या कल्याणासाठी असेल, आणि त्यामुळे आम्ही असे कधीच प्रश्न उपस्थित करीत नाही. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. किती मोठं तत्वज्ञान त्या मुलांच्या मुखातून आलं ना. नाहीतर आताच्या पिढीबद्दल आपण जर त्याचं तुलना केली तर ती उत्तरं आपल्याला आपली मिळतात. असो, मुद्दा मला भरकटू द्यायचा नाही, अवलोकन आपलं आपल्यालाच करायचं आहे. आता श्रीराम म्हणाले, सीते, तुझी आता इथून जाण्याची वेळ आलेली आहे. भृगु ऋषी आणि ख्याती यांना त्यांचा पूर्ण मार्ग मिळालेला असेल आणि तू तुझी आता तयारी कर. सीतेनं मान डोलावली, पण सीतेच्या चेहऱ्यावर कुठलाच आनंद नव्हता. सोमाला मातेचा चेहरा वाचता आला. तिनं श्रीरामांना निरोप तर दिला, पण सोमानं तिला प्रश्न विचारला, माते तुला आनंद नाही अयोध्या नगरीत जाते त्याचा?
प्रत्येक कार्याचे परिणाम असतात. एकच वाक्य पण तुमच्या माझ्या हृदयाचा ठाव घेणारं. प्रत्येक कार्याचा परिणाम असतो, म्हणजे ते कार्य करताना आपण किती विचार करायला हवा, इथे याचा उलगडा माता एका वाक्यातून देतात. याच्यावर बोलायचं झालं तर खूप काही बोलता येईल, पण तुर्तास इतकंच सांगते की सोमाने तिला आणखीन मातेला प्रश्न विचारला की माते, आपण तयारी कधी करायची, तयारी चालू करायची ना, श्रीराम आत्ताच सांगून गेलेत. मातेचं आणखीन एक वैशिष्ट्य इथे टिपलेलं आहे नकळतपणे, की मातेला ज्या ज्या प्रश्नांची उत्तरं द्यायची नसतात त्या त्या प्रश्नांची उत्तरं माता देत नाहीत. माता सरळ अगदी मंद हसून पाठमोऱ्या होतात. किती छान आहे ना. अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्यालाही अशीच टाळता आली पाहिजे. ज्या प्रश्नांबद्दल बोलायचं त्याचा मोजक्या शब्दात उत्तर द्यावं आणि जे प्रश्न आपल्याला जे संकटात टाकणारे आहे ते तिथं हसून द्यावं आणि चाललं जावं. म्हणजे माता सीता आपल्याला किती छान छान गोष्टी अगदी सहजपणे सांगतात आहे. असे अनेक कॅरेक्टर्स मी बघितलेत माझ्या नोकरीच्या ठिकाणी. फक्त मुद्दा थोडासा विशद करते. माझी एक कलिग होती, तिला जर एखादी गोष्ट कोणी सांगितली तर ती अगदी अशी वर शून्यात बघायची आणि म्हणायची, I am speechless. तिच्यावर एक छोटंसं आर्टिकलही मी लिहिलं होतं, अनेक छोटे छोटे आर्टिकल्स लिहिले, त्यापैकी मला ते वाक्य खूप आवडलं, I am speechless, मी बोलू शकत नाही. म्हणजे अनेक गोष्टी कशा हळूच एका वाक्यातून टाळता येतात. एक आणखीन बाई होत्या, त्या तर खरं शिकलेल्याही नव्हत्या, पण अशाच काही प्रश्न त्यांना विचारण्यात आले की त्या काहीतरी तिसरीच गोष्ट पुढे काढायच्या. म्हणजे काय, काका आज बाहेर गेलेत का, काही महत्त्वाची मीटिंग आहे का, वांग्याची भाजी ना मला खूप आवडते, हल्ली ना ते फरसबी कसं ते नीट बनतच नाही माझ्या हातून. उदाहरणार्थ विषयाला कशी बगल देऊन अनेक स्त्रिया कशा म्हणजे अगदी मग ते ग्रामीण असो त्या शहरी असो, हे कौशल्य आहे आणि हे कौशल्य आपल्यात यायला हवं असं इथे माता कुठेतरी आपल्याला सांगतात आहे. मूळ मुद्द्यावर लगेच येते की भृगु ऋषी आणि माता ख्याती यांचा आता यांना ब्रह्मानंद मिळण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांना त्यांची जी शेवटची अवस्था आहे ती आता प्राप्त होणार आहे. या अवस्थेत आपल्याला आनंद होणार आहे असं प्रभू श्रीराम आणि माता सीता बोलून गेलेले असतात. प्रभू श्रीराम तर अयोध्येला जातात, पण इथे माता एकट्याच रोज रात्री आभाळात बघत असतात. आभाळात बघत असताना ते इतक्या तल्लीन होत असतात की एकदा तर सोमा रात्रीचं काहीतरी पेय त्यांना द्यायचं म्हणून येते आणि त्या आभाळात बघत असतात सगळ्या तारांना, तारा तारकांना. सोमा म्हणते, माते काय चालू आहे ग, नेमकं तुला काय याच्यातून अर्थ उलगडतोय? तेव्हा माता म्हणतात की अगं बघ ना, ब्रह्मोत्सव सुरू आहे, ब्रह्मानंद झालेला आहे ख्याती ऋषी आणि भृगु ऋषींना. ती स्थिती, एनलायटनमेंटची जी स्थिती आहे ती त्यांच्या आयुष्यात घडलेली आहे आणि त्यांचं रूपांतर आता तेजस्वी तारांमध्ये झालेलं आहे. हा आपल्यासाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे की त्यांना ही स्थिती मिळालेली आहे. आणि मग त्या आपल्या मुलांना सुद्धा बोलतात की बघा या तर खरी, हा आनंदोत्सव बघा तर खरी. आणि थोडक्यात आणखीन एक गोष्टीला थोडा स्पर्श करते. उदाहरणार्थ काही वर्षांपूर्वी आईनं मला सांगितलं होतं, आई अशी रात्री उठून कधीही आभाळ बघते नेहमी, तर तिनं मला सांगितलं की अगं काल 2:30-3ची गोष्ट, जे आभाळ मी बघितलं ते कधीच आजवर बघितलं नव्हतं. एक एक तारा असा एवढा मोठा मोठा, आपल्या हाताच्या पेक्षाही मोठा असं मला जाणवत होता आणि सगळं म्हणजे तारा तारका अशा फुलून आल्या होत्या त्या आभाळात. मी नुसती बघत होते कितीतरी वेळ ते आभाळ आणि असं वाटलं की आता हे मी किती वेळ बघू आणि किती नाही. थंडी वाजत होती म्हणून शॉल घ्यायला घरात गेली आणि शॉल घेऊन बाहेर येते तर पुन्हा ते तारे असे चिमुकले होऊन गेले, पण ते आभाळ काही वेळ मला बघायला मिळालं. याचाच अर्थ असा मला जाणवतो की कुठेतरी ही जेव्हा स्थिती कोणाला तरी मिळते तेव्हा हा आनंदोत्सव आभाळात होत असावा. माता इथे अतिशय एक महत्वाचं रहस्य आपल्याला उलगडून सांगतात आहे. त्या सांगतात की हे जे तारा तारका असतात हे आपल्याला प्रेम देत असतात. आपल्या नशिबाचे फेरे ते विधिलिखित तर करतच असतात, पण त्याच्याशिवाय आपल्यातला दृढ विश्वास ते वाढवत असतात. आपल्याला अनेक संदेश ते देत असतात आणि आपल्याला काही गोष्टी घडवून आणायच्या असेल तर आपण फक्त आपल्या हृदयातून त्यांना एक प्रकारे कनेक्ट करा, जोडून घ्या, म्हणजे आपल्या प्रश्नांची उत्तरं ते देतील. कारण हे सिक्रेट आजवर आलेलंच नाहीये हो, की तारांशी तुम्ही कसं कनेक्ट व्हायचं आणि आपल्याला गोष्ट जी घडवून आणायची ती कशी घडवून आणायची. मला वाटतं मला काय जे सांगायचंय हृदयापासून जे तुमच्यापर्यंत हे रहस्य पोचवायचंय ते पोचतंय ना मास्टर्स? धन्यवाद. ही एक अद्भुत गोष्ट आहे. दोन्ही मुलं आपल्या आईच्या जवळ त्या तारांना बघत असतात आणि हे सगळे रहस्य माता आपल्या मुलांना सांगतात. माता हेही सांगतात की उद्या मी जेव्हा इथे नसेन तेव्हा मी वर अवकाशात असेन. लगेच लव म्हणतो, नाही नाही, तू आमच्याजवळच असशील. अरे पण अनेक विश्वाच्या आत काय सुरू आहे याची जबाबदारी आपली असतेच ना, आपण तिथे लक्ष द्यावंच ना.
आणि नंतर थोड्याशा गंभीर होतात आणि म्हणतात, तुम्ही उद्या जेव्हा राज्य हातात घ्याल तेव्हा मी वरून तुम्हाला आशीर्वाद देत असेल. कुश लगेच सांगतो, नाही नाही माते, तू आमच्या शेजारी असशील. बरं बाबा, पुन्हा त्याच्या डोक्यावरून हात फिरवतात. मुलांना झोप आली असते. सोमाला ते कळतं की मातेला काय म्हणायचंय, नेमकं माता काय बोलू इच्छिते. माते, तुला काय म्हणायचंय ग? <laughs> पुन्हा एक मंदसं हसून माता तो विषय टाळते. अगं पण त्यांची भेट घेतल्याशिवाय मी माझी शेवटची इच्छा कशी पूर्ण करणार? शेवटची इच्छा? हो, शेवटची. सोमाला पुन्हा दरदरून घाम फुटतो. माते, कोणाची भेट, कशाची भेट? नक्कीच त्यांची भेट लवकर होईल, बघ तू. आणि मग माता तयारीला लागतात. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे जाऊन अरण्यातून जी मोजकी वनस्पती आहे ती आणतात, खूप सुंदर सुंदर भाज्या घेऊन येतात आणि त्याची सगळी तयारी त्या दोघी करतात. संध्याकाळची वेळ झालेली असते आणि मातेचं सारं लक्ष आता दरवाजाकडे की ते कधी येतील, कधी येतील. ती पुन्हा पुन्हा ती जी बैठक सजवली असते बगीच्यामधली, फुलांच्या मध्ये ती बैठक सजवते. आणि सोमाला कळतं की जेव्हा जेव्हा अशी महत्त्वाची माणसं किंवा श्रीराम येणार असतील तेव्हा तेव्हा ही अशा प्रकारची बैठक नेहमी सुशोभित करते. तर नक्की श्रीराम येणार आहेत का? एक नकारार्थी मान माता डोलवते. तुला कळेलच नक्की कोण येणार आहे ते. अगं सांग ना माते, मला उत्सुकता लागली आहे ग, सांग ना. हट्टच करते अगदी लहान लेकरासारखा. तेव्हा माता उत्तर देतात. माता म्हणतात, पार्वती मातेचं दर्शन मी लंकेत असताना घेतलं होतं, तिचा सहवास मला अखंड मिळाला. पण तेव्हा अगदी जीवाच्या आकांतानं मी तिला म्हणायची, मला महादेवाचं दर्शन हवंय ग, मला लहानपणापासून इच्छा आहे की महादेवानं मला दर्शन द्यावं. आणि ती वेळ आता आली आहे, महादेव मला दर्शन द्यायला येणार आहेत, कारण हा शब्द मातेनं दिला होता. आणि मग एके दिवशी ती धावत जाते. दोन तपस्वी त्या फाटकामध्ये असतात, त्यांचं स्वागत करते, त्यांना ओवाळून आत घेते, त्यांच्या चरणावर डोकं ठेवते. ते दोघंही म्हणतात, सीते अगं असं नको करू बाळा. नाही, तुम्ही मला तुमच्या सेवेची संधी द्या, तुम्ही मला नमस्काराची संधी द्या. तुम्ही साक्षात महादेव आहात, तू साक्षात विश्वजननी पार्वती माता आहेस, मला आशीर्वाद दे. त्यांच्या डोळ्यात पाणी असतं. त्या मातेला खूप प्रेमानं घट्ट मिठी मारतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. अतिशय प्रेमानं त्यांच्यासाठी सजवलेल्या बैठकीत ते आसन ग्रहण करतात आणि नंतर पुन्हा श्रीरामाची चाहूल लागते. माता धावत जातात, श्रीरामाला हात धरून घेऊन येतात आणि आता तिघांचं त्यांना प्रसाद वाढायचा असतो. सोमाला मात्र काही सुचत नाही. तिचे पाय जडावून गेले असतात. तिला एकही पाय पुढे टाकता येत नाही. असं का व्हावं हे तिला कळतच नाही. ती आतल्या आत थिजून गेली असते. इकडे 3 पानं माता वाढतात, सगळ्यांना पोटभर जेवू घालतात. महादेव आणि महादेवी पार्वती माता श्रीरामाशी बोलत असतात. महादेवी सांगतात, सीता ही माझी लेक आहे. लक्ष्मणाला सीतेनं वाचवलं. त्या दिवशी ती रात्रभर त्याच्याशी युद्ध करत होती. सीतात इतकी प्रचंड ऊर्जा आहे, प्रचंड शक्ती आहे की यमदेव ही थकून गेला होता. आणि शेवटी तो म्हणाला की सीते, मला त्याला तर मारावं लागेलच, नाही तर त्याचं आयुष्य, तुझं आयुष्य मला कमी करावं लागेल. माता तयार झाली आणि मातेनं स्वतःचं आयुष्य कमी केलं. लक्ष्मणाचं आयुष्य मात्र वाढलं. हो, मला माझ्या यांच्या भावंडांवर असं काही संकट आलं ना तरी पुन्हा मी हेच करेन. माता थोडी गंभीर होते. पार्वती माता त्यांचा हात घट्ट पकडते. श्रीरामही थोडेसे दुःखी होतात. पण आता काय करायचं? मी माझंही आयुष्य कमी करू शकतो ना? ते आता संपत आलंय माझं आयुष्य. सीते, आवाजात कुठेतरी एक कातरपणा असतो. सीते! होय श्रीराम, आता एकच वर्ष आहे हातात, बस एक वर्ष. मास्टर्स, कोणाला काहीच सुचत नाही. एक वर्ष, आता पुढं काय होईल?
पापण्या भरून आलेल्या असतात, डोळ्यातनं आसवं उघळत असतात. माता सगळ्यांना वाढून उरलेलं अन्न आत नेऊन ठेवतात आणि इकडे सोमा मात्र रात्री झोपून गेली असते एका पाषाणावर डोकं ठेवून. तिला सुचतच नसतं नेमकं माझ्या बाबतीत आता काय झालंय ते. सकाळी तिची झोप उघडते आणि ती धावत जाते. तो बघते तर माता या तिथंच बसलेल्या असतात बगीच्यात. माते, कुणीच आलं नाही का ग? किती तयारी केली होती आपण. अगं कुणीच काय, सगळे येऊन गेले. महादेव, महादेवी, श्रीराम सगळे सगळे आले होते. सगळे आले होते? हो. ती आसनांच्या घड्या उचलत असताना तिला खूप सारे रत्न आणि माणिक दिसतात आणि माता ते सगळे रत्न तिच्या हातात एक पुरचुंडी बांधून देतात आणि म्हणतात की गुरुदेवांना हे नेऊन दे, सांग प्रभू श्रीरामांनी त्यांना पाठवली आहेत म्हणून. बघूया उद्या काय होतं ते. मास्टर्स, मला वाटतं अनेक रहस्य आपल्यापर्यंतही उलगडली आहेत, बरोबर ना?
Thank you masters. मी आपली सगळ्यांची रजा मागते. जय श्रीराम. भेटूया. आपला दिवस आनंदात जावो.